कोल्हापूरच्या राजकारणासोबतच आता तिथल्या आर्थिक नाड्या मुश्रीफांच्या हातात असणार आहे. कारण जिल्हा बँकेवरती हसन मुश्रीफ आधीच आहेत आणि आता त्यांचा लेक गोकुळचा अध्यक्ष बनलाय. गेल्या जवळपास महिन्याभरापासून गोकुळच्या अध्यक्षपदामुळे जिल्ह्याचं राजकारण ढवळून निघालं होतं. मात्र आज या सगळ्या हाय व्होल्टेज ड्रामावरती अखेर पडदा पडला. गोकुळचा निकाल लागला आणि हसन मुश्रीफ यांचा मुलगा Nawaz Mushrif यांच्या गळ्यात गोकुळच्या अध्यक्षपदाची माळ पडली. गेल्या 24 तासामध्ये Gokul संघामध्ये काय काय घडलं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय Sakal. कोल्हापूर जिल्ह्याचं आर्थिक सत्ता केंद्र अशी ओळख असलेलं कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या चेअरमनपदी अखेर राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांचे चिरंजीव Nawaz Mushrif यांची वर्णी लागली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीचाच अध्यक्ष होण्यासाठी लावलेली ताकद, जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांना सत्तेपासून दूर ठेवण्याची खेळलेली खेळी यशस्वी ठरली आणि हसन मुश्रीफ यांच्या घरातच कोल्हापूर जिल्हा बँक आणि गोकुळ सारख्या सत्ता केंद्राच्या चाव्या राहणार असल्यामुळे जिल्ह्यासह राज्याच्या राजकारणात मंत्री हसन मुश्रीफांचं राजकीय वजन नक्कीच वाढवणारी चेअरमनपदी निवड ठरली आहे. या निवडीनंतर आता कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय आणि आर्थिक नाड्या मुश्रीफ पितापुत्रांच्या हाती एकटवल्यात. आतापर्यंत मुश्रीफ गट हा केवळ कागलपुरताच मर्यादित असल्याचा आरोप विरोधकांनी केला, पण या निवडीनंतर जिल्ह्यातील राजकारणात आणि सहकारात मुश्रीफ राज सुरू झालाय. पण या निवडीनं एकाच दगडात चार पक्षी मारलेत. कसे? तर फडणवीसांच्या म्हणण्यानुसार महायुतीचाच अध्यक्ष झाला, सतेज पाटलांना आपल्याच गटाचा माणूस अध्यक्ष बनल्याचा दिलासा मिळाला, तर इकडे मुश्रीफांनी नाही नाही म्हणत आपल्याच घरात आपल्याच लेकाला कोल्हापूरच्या गोकुळच्या चाव्या दिल्या आणि या सगळ्यांनी मिळून महाडिकांचा गट लांब ठेवण्यामध्ये यश मिळालं आणि महाडिकांचा पुरेपूर गेम केला. मंत्री हसन मुश्रीफ हे गेल्या 10 वर्षांपासून कोल्हापूर जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्षपद सांभाळत आहेत. जिल्ह्याचे आर्थिक केंद्र असलेल्या जिल्हा सहकारी बँकेची वाटचाल यशस्वी राहिली आहे. जिल्ह्यातील सर्व पक्षांच्या नेत्यांना एकत्रित घेत सहकारातील अग्रगण्य बँक म्हणून कोल्हापूर जिल्हा बँकेची ओळख निर्माण केली. याच बँकेच्या माध्यमातून त्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी मतदारसंघातील आणखीही मजबूत केली. यानंतर आता कोल्हापूरचे राजकारणाचे प्रमुख केंद्र असलेल्या Gokul दूध संघाच्या अध्यक्षपदावरही मुश्रीफ यांच्या मुलाची निवड झाली आहे. त्यामुळे जिल्ह्याचे पालकमंत्री पद नसले तरी राजकारणात मुश्रीफ यांचेच वर्चस्व कायम राहणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात सहकारातील महत्त्वाची संस्था म्हणून कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात Gokul दूध संघाची ओळख आहे. राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची एक वेळ आमदारकी नको, मात्र Gokul दूध संघाचे संचालक पद मिळावे यासाठी प्रयत्न केले जातात. सुमारे 20,000 सभासद आणि 23 संचालक असलेल्या Gokul दूध संघावरती राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या शाहू आघाडीची सत्ता आहे. Gokul दूध संघाच्या अध्यक्ष निवडीत सुरुवातीपासूनच गोंधळ उडाला होता. पहिल्या 2 वर्षांसाठी आमदार सतेज पाटील यांचे निकटवर्ती आणि दूध संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्याकडे दूध संघाच्या चेअरमन पदाची धुरा होती. तर यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे संचालक अरुण डोंगळे यांनी 2 वर्ष चेअरमन पदाचा कार्यभार सांभाळला.
मात्र विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात प्रचंड बहुमतानं महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर गोकुळमधील सत्ताकारणाच्या हालचाली बदलल्या. चेअरमन पदाची मुदत संपत आल्यानंतर अरुण डोंगळे यांनी राजीनामा देण्यास नकार दिला. अरुण डोंगळे यांनी राजीनामा देऊ नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पातळीवरून प्रयत्न झाले. पण हसन मुश्रीफ आणि काँग्रेस आमदार सतेज पाटील यांच्या दबावापुढे डोंगळे यांनी नमतं घेतलं. डोंगळे यांच्या राजीनाम्यानंतर सर्वानुमते शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव अंतिम झालं. मात्र Gokul दूध संघावरती महायुतीचाच अध्यक्ष असावा असा दबाव पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टाकला. त्यामुळे हसन मुश्रीफ यांनी गुरुवारी संध्याकाळीच कोल्हापूर गाठलं. आमदार सतेज पाटील, विनय कोरे या नेत्यांशी आणि गोकुळच्या सत्ताधारी संचालकांच्या मॅरेथॉन बैठका घेतल्या. यात मागील 24 तासात तर Gokul दूध संघात घडलेल्या प्रचंड नाट्यमय घडामोडी घडल्या. गोकुळच्या अध्यक्षपदासाठी सुरू असलेल्या बैठकांमध्ये चुयेकर यांचं नाव मागं पडलं. त्यानंतर अजित नरके, अमरीश सिंह घाटगे आणि Nawiz Mushrif या तिघांचं नाव चर्चेत आलं. पण नरके आणि घाटगे यांच्या नावाला काही नेत्यांनी विरोध केला. शिवाय घाटगे हे विरोधी पॅनलमधून निवडून आल्यानं त्यांची अडचण निर्माण झाली. त्यामुळे Nawiz Mushrif यांचं नाव शिल्लक राहिलं. पण हसन मुश्रीफ हे नावे त्यांना गोकुळचे अध्यक्षपद येण्यास सहमत नव्हते. कोल्हापूर जिल्हा बँकेचे अध्यक्षपद, Gokul संघाचे अध्यक्षपद या दोन मोठ्या सहकारी संस्थांचे अध्यक्षपद एकाच घरात नको अशी भूमिका मंत्री मुश्रीफ यांनी बोलून दाखवली. पण अर्थात मनात काहीतरी भलतं सुरू असावं कदाचित. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दबावानंतर ते आपल्या मुलाला अध्यक्षपदच देण्यास राजी झाल्याचं समजते. या निवडीनंतर मुश्रीफ गटाला केवळ तालुकाच नव्हे तर जिल्ह्यात राजकीय बळ मिळाले. त्यामुळे जिल्ह्यातील राजकारणावरती मुश्रीफ गटाची पकड आणखीन मजबूत होणार आहे. शिवाय राष्ट्रवादीला तालुक्यापुरतेच मर्यादित ठेवलं असा विरोधक आणि पक्षातूनही होणारा आरोपही खोडून काढण्याची संधी मुश्रीफांना मिळाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि गोकुळच्या पंचवार्षिक निवडणुकीत मुश्रीफ गटाची भूमिका महत्त्वाची असणार आहे. जिल्ह्यातील गावागावात जोडण्या लावण्यासाठी Gokul दूध संघातील अध्यक्षपद महत्त्वाचं आहे. त्याचा उपयोग कसा करायचा हे मुश्रीफ गटाला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे याचा फायदा मुश्रीफांना होणार एवढं मात्र नक्की. तरी एकंदरीतच गोकुळच्या या राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.